बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना पाठबळ आणि काजू प्रक्रिया उद्योगाला चालना मिळण्यासाठी काजू उत्पादक शेतकरी आणि लोकप्रतिनिधींसह प्रशासकीय अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक मुंबईत पार पडली. महाराष्ट्र राज्य काजू मंडळाच्या माध्यमातून काजू बोंड रसावर प्रक्रिया करण्यासाठी ब्राझीलचं तंत्रज्ञान वापरण्यात यावं, त्यासाठी ब्राझील देशाबरोबर सामंजस्य करार करावा, काजू प्रक्रिया उद्योगांना राज्य वस्तू आणि सेवा कराचा परतावा पाच मार्च पूर्वी द्यावा आणि केंद्रीय वस्तू तसंच सेवा कराची अडीच टक्के रक्कम देखील राज्य शासनातर्फे तातडीनं परत करावी, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. या निर्णयामुळे Kolhapur सह कोकणातील काजू उत्पादकांना दिलासा मिळालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या दालनात काजू उत्पादक शेतकऱ्यांची बैठक झाली. बैठकीला पणन मंत्री अब्दुल सत्तार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार प्रकाश आबिटकर, राजेश पाटील, शेखर निकम, महाराष्ट्र कॅश्यू मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश बोवलेकर, पणन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. काजू उत्पादकांच्या पाठीशी सरकार उभं असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. जीएसटी करप्रणालीमध्ये काजू बियांसाठी पाच टक्के आणि काजू गराला पाच टक्के असा दुहेरी कर लागलाय. त्यापैकी राज्याचा दोन पूर्णांक पाच टक्के कराचा परतावा मिळत असून सीजीएसटीच्या दोन पूर्णांक पाच टक्के परताव्याची रक्कम देखील राज्य शासनामार्फत दिली जाईल. या अनुषंगानं उद्योग विभागामार्फत पाठवण्यात आलेल्या बत्तीस कोटींच्या प्रस्तावांपैकी पंचवीस कोटींच्या प्रस्तावांना वित्त विभागानं मान्यता दिली आहे. उर्वरित एकशे पन्नास प्रस्तावांचा परतावा पाच मार्चपर्यंत देण्यात यावा, यासाठी वीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात येईल, असंही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितलं. कोकण आणि Kolhapur परिसरात काजूची मोठ्या प्रमाणात लागवड होत असून या परिसरात काजू बियांवर प्रक्रिया करणारे उद्योग कार्यरत आहेत. या व्यतिरिक्त काजू बोंडांचं सुमारे बावीस लाख मेट्रिक टन उत्पादन होत असून काजू बोंडांवर विविध प्रक्रिया करून उत्पादनं तयार करण्यासाठी ब्राझीलसोबत करार करण्यात यावा, असे निर्देशही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. तसंच कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ठिबक सिंचन योजनेचा लाभ काजू उत्पादकांना मिळवून देण्याचे निर्देशही नामदार पवार यांनी यावेळी दिले.